अंगावर हिजाब, खांद्यावर भगवा, राम मंदिरासाठी मुस्लिम युवती पायीवारी करत मुंबईवरून अयोध्येकडे. NASHIK 25 December. खांद्यावर भगवा, पाठीवर राम मंदिराचा फोटो आणि अंगावर हिजाब परिधान केलेली युवती शबनम आहे. रामाच्या भक्तीत लीन झालेली ही तरुणी मुंबईवरून अयोध्येला निघालेली आहे. सुमारे 1500 किलोमीटरचं अंतर ती आपल्या दोन मित्रांसोबत गाठणार आहे. अयोध्येत प्रभुरामाचे दर्शन घेणार आहे. मुंबईवरून पायी जाणाऱ्या शबनम शेख हिला पाहून अनेकांना आश्चर्य वाटत आहे. आत्तापर्यंत शबनम 250 किलोमीटर अंतर कापून नाशिकमध्ये आलेली आहे. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी वेळ दिल्यास आपण त्यांची भेट घेणार असल्याचं शबनम हिने सांगितले. शबनम हिला रामलल्लाचे दर्शन करायचे आहे. स्वतःला ती सनातनी मुस्लिम म्हणत आहे. तिच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र सरकारने 3 महिला पोलीस दिले आहेत. लहानपणापासून शबनमला रामायणाची गोडी लागली. महाभारत धारावाहिक तिने पूर्ण पाहिली. रामायण आणि महाभारताचा तिच्या जीवनावर खूप प्रभाव पडला. ती प्रभू रामाला आपले आदर्श मानते. तिच्या या अयोध्या यात्रेला घरच्या लोकांनी प्रोत्साहन दिले. अयोध्येत प्रभू रामाचे दर्शन घेऊन अयोध्येतील धन्नीपूर येथे तयार होत असलेल्या मशिदीत ती जाणार आहे. या माध्यमातून आपली दोन्ही धर्मात आस्था असल्याचा संदेश ती देणार आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.